जग झपाट्याने बदललंय. माणसाच्या जगण्यात आधुनिक सोयीसुविधांचा भरमसाठ वापर होऊ लागलाय. पण काही माणसातील वागण्यात मात्र बदल झालेला आढळून येत नाही. आजही समाजातील काही विकृत माणसं स्त्रीला केवळ उपभोगी वस्तू समजतात. तिच्याकडून अवाजवी अपेक्षा केल्या जातात. जर तिच्याकडून अपेक्षाभंग झाला तर तिच्यावर कळपाने हल्ला करून तिला संपवलं जातं. अशीच एक माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात घडली.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
सुनेला मूल न झाल्याने सासू सासरे व तिच्या पतीने मिळून विवाहितेचा दगडाने ठेचून खून केल्याचे, नंतर तिचा मृतदेह दुचाकीला अडकवून फरफटत नेऊन अपघाताचा बनाव रचल्याची घटना सांगली जिल्ह्यात अथणी तालुक्यातील मालाबाद गावात घडली आहे. मूल होत नाही म्हणून खून झालेल्या महिलेचं नाव रेणुका संतोष होनकांडे, वयवर्ष सत्तावीस असे आहे. सतरा मे रोजी रात्री मालाबाद येथील कामन्ना होनकांडे व त्याची पत्नी राजश्री यांनी आपली सून रेणुका होनकांडे हिला दुचाकीवरून नेऊन रस्त्याच्या मध्यभागी उतरवले. त्यानंतर झुडपात नेऊन तिचे डोके दगडाने ठेचले व गळा आवळून तिला मारून टाकले. त्यानंतर तिचा मृतदेह पुन्हा दुचाकीजवळ आणून दुचाकीच्या मागील चाकामध्ये साडी अडकल्याचे भासवून मृतदेह दोनशे फूट फरफडत नेला. सदर अपघात झाल्याचे भासविण्यात आले होते. मात्र पोलिसांनी सत्य बाहेर काढले असून पुढील तपास सुरू आहे.